उशीर आल्याबद्दल बोलायला लागते. आता शिक्षा ही आहे का सुख संसारात? नाही. महाराज म्हणता सुख नाही कोठे आलिया संसारी. बाया नीट आहे का? वाया हव भरी होऊ नका. इथं थोडं बी सुख नाही, इथं थोडं बी समाधान आहे का? ज्ञानोबाराय म्हणतात मृत्यू लोकी सुखाची कहाणी ऐकी जेल कौनाचे श्रवणी. आहे का कानाव कुणाच्या? कानाव आहे का कानाव की बाबा संसार केलाय आणि समाधान आहे म्हणून? हा, आणि जसं जसं उतार वय लागल तसं तसं माणसाला संसाराची ओढ जास्त, बरोबर? 8 वाजता दादा सगळे घरातले माणसं दरवाजे लावून झोपते आणि 12 वाजता म्हातारा उठणार. दरवाजा लावलाय लावलाय दरवाजा तुला काय दरवाजा तुला दरवाजा लागायची येळ आणि दरवाजा लावलाय, काय करायचं तुला? ही विनाकारण सवय झाली. उतार वयामध्ये जास्त माणसाला संसाराची काय राहती? आसक्ती राहती, बरोबर आहे की नाही महाराज? आसक्ती रहित जीवन जगायचंच नाही. जीवन जगत असताना जीवन कसं असलं पाहिजे? अहो काही नसलं पाहिजे जीवन, संसार होत राहील, बरोबर आहे की नाही महाराज? होणारच आहे, त्याच्यात काही वाहू आहे का? मला काही काही माणसं म्हणतात आम्हाला लय अनुभव राहतात आपल्या भागात नाही, पण आम्ही ज्यावेळेला बाहेर जातो ना पुण्या मुंबईला नेहमी कार्यक्रम असते, ती माळ नाही का, गळ्यात टाळ नाही, कधी टाळाची त्यांची भेट नाही, एकादश कवा असती माहित नाही, बरोबर आहे का नाही? मला आषाढी कवा असती म्हणला अमुष्याला, आषाढी अमुष्याला असती म्हणला. काय झालंय, जत्राची बी तेच कार्यकर्ते तर सप्त्याची बी तेच झाले, त्याच्यामुळे गोंधळ झालाय सगळा. लक्ष द्यायला लागलं का? हा, त्यांना काही त्याच्यातलं माहित नसते, काय नसते, काय नसते. मग आम्ही त्यांना तिथं जाऊन गेल्या गेल्या आम्हाला सांगते की काय आपल्या इकडे बरं असं नाही तिकडे तिकडे, पण आम्ही गेलो किती 2-4 जण बिगर माळकरी, त्यांना परमार्थातलं माहित नाही काय नाही. गेल्या गेल्या म्हणणार महाराज उगा आम्ही हाईत म्हणून सप्ताह व्हायला लागला. कळायला लागले का? कोण बोला की आम्ही आता ह्या तुमच्या गावात समजा शिवरात्रीच्या टायमिंगला असते ना सप्ताह काय, बरोबर आहे का? किती वर्ष झाले माहित? किती वर्ष हा सप्ताह 58. हा 11 कसं मग 11 तर मला झालंय, मला येऊन नाही. सप्त्याला किती वर्ष सुरू आहे? 58-60 वर्ष झाले का नाही बोला की? म्हणजे 50च्या तर सरास कुठे गेलाय? कुठंच आहे. मग आता आता जी कार्यकर्ते ती 50 वर्षापूर्वी होती का? हा बरं, 50 वर्षाचे त्या टायमाला होते ते आता आहेत का? मेले की सप्ताह राहिला का? ओ बोला चला, 50 वर्षापूर्वी जे कार्यकर्ते होते ते मेले, आता सप्ताह राहिलाय का? मग तुम्ही मेल्यावर राहणार आहे का?
खरंच आहे, माझ्या बोलण्याला विनोदाची जरी झालर असली, माझा स्वभाव विनोदी, पण ही खरंच आहे. आपल्या वाचून कुणाचं या जगात काही राहत नाही महाराज, काही राहत नाही. हा, त्या तरी आजी होत्या, वय होत, तरणे बाण 40-40 35-35 वर्षाचे माणसं जरी मेले तरी त्यांचं आनंदानं गोड जेवण माणसं करतात का नाही करीत? बोला माणसं करते. या जगात कुणाचं कुणा वाचून काही राहत नाही, ध्यानात ठेवायचं. कळायला लागलं का नाही? म्हणून संतांना जसं अपेक्षित आहे तसं संसार करायचा. 3 मुद्दे मांडतो मी आपल्या पुढे, 3-4 मुद्दे मांडतो. एक वर्ग या जगात असा आहे, फक्त परमार्थ करणार. ऐकायला लागलं का? काय करणार? परमार्थ. दुसरा वर्ग या जगात असा आहे, संसार करणार. तिसरा वर्ग या जगात असा आहे, परमार्थही करतो संसारही करतो, पण विशेषत्वानं संसार करतो परमार्थाच्या नावाखाली. आणि एक वर्ग असा आहे, संसार बी करतो परमार्थ बी करतो, पण संसाराचा विचार न करता काय करतो? परमार्थ. किती मुद्दे झाले? 4. एक एक मुद्दा बघू. पहिला मुद्दा आहे फक्त आणि फक्त संसार करणार. काय करणार आहे? संसार. किती संसार, किती संसार. ज्ञानोबराच्या भाषेत जर सांगायचं झालं, सायासे करीशी.